आज सांगली मिरज महापालिकाद्वारे वॉर्ड क्रमांक 19 येथील बेथेल नगर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. या भागामध्ये अनेक समस्या प्रलंबित आहेत. नागरिकांनी अनेक तक्रारी दाखल केल्या होत्या आणि त्या सर्व समजून घेऊन महापालिका अधिकारी यांनी या भागाची पाहणी केली आणि नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले. सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन नागरिकांना देण्यात आलेले आहे. त्यांच्यासमोर बेथेल नगर येथील काही नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या आहेत.
वार्ड क्रमांक 19मधून मधुकर साठे समाज कार्यकर्ता विनंती करत आहे आयुक्त साहेबांना, या भागामधील स्वच्छता, गटारी काम अजिबात होत नाहीत, कोणी इकडे फिरकत नाहीत व SI किंवा तुमचे नगरपालिकेचे लोकसुद्धा फिरकत नाहीत, स्वच्छता नाही. तुम्हाला आम्ही व्हिडिओद्वारे पाठवत आहे, ते लक्ष देऊन तुम्ही पाहून सर्व व्यवस्थित करावं आणि का होत नाही याचं कारण आम्हाला सांगावं, कारण दुर्लक्ष आमच्या बेथेल नगरमधील नागरिकांचं होत आहे आणि स्वच्छता अजिबात या ठिकाणी नाही. रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, गटारीचे प्रॉब्लेम आहेत, सर्व तुम्ही व्यवस्थित पाहणी स्वतःहून करून लक्ष देण्याची कृपा करावी.
नमस्कार. नमस्कार साहेब. सर्व साहेब लोकांना नमस्कार. ज्येष्ठ नागरिक या नात्यानं या भागातील समस्या मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. तर गेले 4-5 महिने, जवळजवळ वर्षभर म्हणा, स्थानिक उमेदवार निवडून आलेले एकही स्थानिक उमेदवार या भागात येत नाही. आमदार बऱ्याच वेळा सांगून देखील कचऱ्याचा उठाव होत नाही आणि तेव्हा आज आरोग्य विभागाचे संबंधित अधिकारी या ठिकाणी आले. अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि वेगानं स्वच्छता मोहिमेचे काम चालू आहे. पहिल्या 3-4 गल्ल्याची स्वच्छता झालेली आहे. आम्ही सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना विनंती केलेली आहे, संपूर्ण गल्ल्या झाल्याशिवाय, स्वच्छ झाल्याशिवाय हा भाग सोडू नये अशी आम्हा सर्व नागरिकांच्या वतीने, बेथेल नगरमधील नागरिकांच्या वतीनं आणि सामाजिक कार्यकर्त्या या वतीनं मी आवळे यशस हे दोन शब्द बोलत आहे. त्यांना विनंती करत आहे, या भागाचं काम पूर्ण झाल्यानंतरच आपण दुसरा भाग घ्यावा. धन्यवाद.
आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आदरणीय आयुक्त सत्यम गादी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर साहेब व ह्या भागाचे सहाय्यक आयुक्त आदरणीय नागार्जुन मद्रासी साहेब, तसेच मी वरिष्ठ स्वच्छता अधिकारी अतुल आठवले, इथले भाग स्वच्छता निरीक्षक सौरभ कांबळे, मुकादम आकाश पांढरे, आम्ही आज सर्वांच्या ह्याच्यामध्ये आज बेथेल नगरमध्ये आरोग्य विभागामार्फत स्वच्छता मोहीम राबवत असून पूर्ण बेथेल नगरमधल्या गटारी स्वच्छ करून त्या ठिकाणी औषध फवारणी व पावडर डस्टिंग करून देऊन पूर्ण परिसर स्वच्छ व क्लीन व आरोग्य म्हणजे आरोग्यदायी बनवण्याचा आम्ही महानगरपालिकेमार्फत प्रयत्न करत आहोत. माननीय सहाय्यक आयुक्त नागार्जुन मद्रासी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही मोहीम आज राबवण्यात आलेली आहे. धन्यवाद.
नागरिकांच्या अनेक समस्या येत प्रलंबित आहेत, अधिकारी काय येत नाही असं नागरिकांकडून रोष आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
हा, आपल्या वेळोवेळी ज्या ज्या वेळी काही समस्या, काही सूचना नागरिकांच्या जर आल्या तर डायरेक्ट आम्हाला त्यांनी संपर्क करावा. आम्ही सोबत त्यांच्यासोबत येऊन त्यांच्या समस्याचं, तक्रारीचं निरसन करून देण्याचा 100% आमच्याकडून प्रयत्न करू.